मूळ जळगाव जिल्ह्यातल्या केळी या पिकाला भावाचा अत्यंत जटिल प्रश्न त्या ठिकाणी आणि शेतकरी होरपळतोय, अक्षरशः त्या ठिकाणी तो लुटला जातोय, परंतु प्रशासन शासन त्यावर ब्र शब्द बोलायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला भावात तर तो नाडला जातोय, परंतु विम्याचं असलेलं कवच ते देखील पदरात पडत नाही आणि मुळे केळी उत्पादक आणि त्याचसोबत कापूस, की कापसाला ज्या पद्धतीने थोडा भाव येईल अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारने आयात शुल्क माफ केलं आणि परदेशातल्या घटांतर यायला लागल्या. एका रात्रीतून अकराशे रुपये कापसाचा भाव कमी होतो, म्हणजे कापसाचाही भाव जातो आणि कापसाचं विम्याचं जे कवच त्या ठिकाणी होतं, दोन वर्षापूर्वी दोनशे सव्वा दोनशे कोटीच्या वर त्या निकषातून पैसे मिळत होते की ज्या निकषाचा शेतकऱ्याला फायदा होत होता. मात्र दुर्दैवाने एक रुपयाची प्रधानमंत्री पीक विमा योजना निवडणूक झाली आणि ती बंद झाली आणि कापसाचंही विम्याचं कवच गेलं. त्यामुळे कापूस, केळी, दूध आणि त्यासोबत कर्जमुक्तीसारखा मुद्दा महत्त्वाचा की जो त्याला शाश्वत पुन्हा उभं करू शकतो, ज्याचं वचननामा त्या ठिकाणी होतं. या सगळ्या गोष्टीचा प्रशासन आणि शासनाला कुठेही गांभीर्य राहिलं नाही आणि म्हणून राजकीय पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून पक्षविरहित सर्व समविचारी संस्था, संघटना, शेतकरी आणि एकत्र येऊन आम्ही या सतरा तारखेला आज त्याचा जन शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयावर केलं आहे. चोपड्यात आज आनंद वाटतो की सर्व समविचारी संस्था, संघटना, पक्ष आपल्या आपल्या सगळे झेंडे बाजूला ठेवून दांडा घेऊन या झोपलेल्या गाढ झोपेत असलेल्या सरकारला आणि प्रशासनाला जागा करण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलं.
दादा, ज्यावेळेस निवडणूक येतात त्यावेळेस जे पक्ष कुठलाही असो तो शेतकऱ्यांना आश्वासन देतात, परंतु जो कुठलाही पक्ष हा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांना दिलेले जे आश्वासन आहे हे विसरतं आणि नंतर जो विरोधात असतो तो आंदोलन करतं. तर ही परंपरा आजही चालू आहे. तर यासाठी शेतकऱ्याने जी एकत्र व्हायला पाहिजे, ते शेतकरी जे महत्त्वाचा घटक आहे तो एकत्र होताना दिसत नाही, यासाठी काही प्रयत्न केले पाहिजे का?
तुम्ही जे बोलला ते खरं आहे की दुर्दैवाने सत्ता आणि विरोधी या राजकारणात पहिला मुद्दा भरला जातो, दुसरा निवडणुकीपुरता आमिष किंवा त्याला आश्वासन दिलं जातं आणि मग नंतर तो विस्मरण गेलेला मुद्दा विसरून शेतकरी आपल्या विवंचनेत परत कामाला लागतो. आज कापूस भावांतर योजना मुख्यमंत्र्यांनी भुसावळला, पाचोऱ्याला, जळगावला सभेत आश्वासन दिलेलं, पण नाही आहे. आज विदर्भातल्या धानाला बोनस आहे, मग आमचा केळी उत्पादक अडचणीत ते द्या ना बोनस तात्काळ. पण तीन तीन मंत्री त्या कॅबिनेटला बोलणार नसतील तर दुर्दैवाने आता शेतकऱ्यांना संघर्ष करावा लागतो. खरं हे वेळ यायला नको होती, हे लोकप्रतिनिधींनी त्या माध्यमातून प्रश्न सोडवला पाहिजे होता. आणि त्यामुळे मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे खरोखर याचं केवळ मतांचं राजकारण न करता शाश्वत मुद्दे घेऊन या ठिकाणी ज्या मुद्द्यांची मग भावांतर योजना असेल, केळीला बोनस तात्काळ देऊन त्याच्या भावासाठीचे त्या ठिकाणी पावलं टाकण्याचे धोरण असतील, केळीच्या विम्याचे तात्काळ पैसे मिळण्यासाठीचे विमा कंपनीला सूचना देऊन तात्काळ खात्यात पैसे मिळण्याचा असेल, कापसाचे पूर्ववत निकष केले पाहिजे आणि त्या ठिकाणी कापसाला भाव जो आहे ते आयात शुल्क जे आहे ते त्या ठिकाणी आकारून आपल्या कापसाला त्या ठिकाणी भाव कसा मिळेल. स्वदेशीचे मेळावे एका बाजूला घेतले जातात परंतु परदेशातला कापूस त्यांना चालतो. स्वदेशीचे गोडावे गोडवे आता गा गाळले जात आहेत परंतु त्या ठिकाणी स्वदेशातला माल निर्यात बंदी आणताना त्यावेळेस त्यांचा विचार केला जात नाही. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या परिस्थितीत कर्जमुक्ती हा शेतकऱ्यासाठी वचननाम्यातला प्रश्न आहे, पण त्यालाही तुम्ही जर त्या ठिकाणी चालढकल करत असाल आणि शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळत असाल तर आता शेतकरी देखील तेवढाच हुशार झाला आहे. आपले आपले पक्ष, आपले आपले तुम्ही त्या त्यावेळेस काय असतील ते निवडणुका लढा, कामं करा, परंतु आता आपल्या प्रश्नावर आम्ही देखील आता सगळे माती आणि शेतीसाठी एक होऊन आमची जात शेतकरी आहे या पद्धतीने आता सगळे एकत्र येतात.
दादा, मोर्चाला स स साधारण किती संख्या येईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करतायत?
पूर्ण जिल्हाभरातून पाच हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नियोजन त्या ठिकाणी आहे. बच्चू कडू जो शेतकऱ्यांचा एक भिडू जो आवाज सातत्याने मांडत असतो ते देखील या मोर्चाला येणार आहेत. त्यामुळे निश्चित आम्ही सगळे आता या गावागावातले शेतकरी पुढे येत आहेत, कोणी गाडी देत आहे, कोणी इंधनाची व्यवस्था करतायत. त्यामुळे लोकसहभाग, शेतकऱ्यांचा सहभाग जेव्हा आंदोलनाला मिळतो तेव्हा ती चळवळीत रूपांतर होते आणि निश्चित पाच हजारची जरी अपेक्षा असली आम्हाला खात्री आहे त्यापेक्षा जास्त शेतकरी त्या आंदोलनात सहभागी होतील.